हे बघा, आपण आपलं कर्तव्य करायला हवं. त्याच्याबरोबर संवाद साधण्याची खूप चांगली संधी आहे.
सांगूया, सगळं सांगूया, आपण स्वतः सांगूया.
चीकू, ऑल वेल?
हो ताई. हम्म.
तुला मला काही सांगायचंय?
उम्हम. नाही.
माझं काही ऐकणार आहेस?
उम्हम.
ओके, नो प्रॉब्लेम. मी उद्या येते, बोलूया. हा, Good night.
okay. Good night ताई. लव्ह you ताई.
विद्यू, तू ओपनिंग करायला तयार आहेस ना?
मी तयार आहे, पण तुम्ही मिडल ऑर्डर सांभाळायला तयार आहात ना?
मी तसा तयार आहे, पण तो आहे ना फास्ट बॉलर, त्याची जरा भीती वाटते. एक काम करूया, आपण आधी ड्रिंक्स ब्रेक घेऊया.
हम्म. हा? हम्म. आता मी दीर्घ श्वास घेणार आहे आणि त्याला म्हणणार, आम्हाला तुझ्याशी बोलायचंय.
हम्म.
ओके? हम्म.
उघडा आहे या.
हम्म. हम्म.
हम्म.
काय झालं?
हम्म.
बोलायचंय, सांग ना.
हम्म. हम्म.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्सोशन ट्रेडकॉम व शुभचिंतक the Telugu side प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.